दापोलीत पहलगाम येथे झालेल्या हल्ल्याबाबत निषेध. दापोलीतील केळसकर नाका येथे असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर सकल हिंदू समाज व अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने एकत्र येऊन पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध करत हल्ल्यात मृत्यू झालेल्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. पेहलगाम येथे देशाच्या प्रतिमेला काळीमा फासणारी घटना घडली असून यावेळी दहशतवाद्यांनी भारतीय नागरिकांवर हल्ला करून सत्तावीस देशवासियांना गोळ्या झाडून हत्या केली आहे. यामध्ये महाराष्ट्रातील सहा नागरिकांचा समावेश आहे. याबाबत देशभरात विविध ठिकाणी या हल्ल्याचा निषेध व्यक्त करत मृतांना श्रद्धांजली वाहिली जात असून या हल्ल्याचे पडसाद दापोली येथे उमटले आहे. दापोली येथील सकल हिंदू समाज केळसकर नाका शिवतीर्थ येथे बुधवारी सायंकाळी पाच वाजता एकवटला होता. यावेळी देशहितार्थ घोषणा देत हल्ल्याचा निषेध करण्यात आला. त्याचबरोबर मृतांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी दापोलीतील बहुसंख्य हिंदू समाज, विविध संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.